तर नमस्कार मित्रांनो, तर आज वार आहे सोमवार, तारीख एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. तर वाठार तर्फ वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा kolhapur. तर सध्या बाजारामध्ये अ, लागवडी मापच्या ज्या कालवडी आहेत तर सध्या चालू रेट काय आहेत अ, त्याचे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सध्या बाजारमध्ये तुम्ही लागवडीयोग्य अ, कालवड जर खरेदी काय खरेदी करायला गेला तर सध्या आत्ता चालू रेट वीस हजार रुपये आहे. जर तुम्हाला कालवड जर खरेदी करायची असेल तर बाजारात तुम्ही सकाळी लवकर आल्यानंतर तुम्हाला एक ही ही जी ही जी कालवड आहे ती तुम्हाला एक सतरा अठरा हजारपर्यंत तुम्हाला भेटू शकते. तर ही जी कालवड दिसते, आता समोर ज्या कालवड दिसते ते एक पाच सहा महिन्याच्या का कालवडी आहेत. तर याची किंमत सध्या आता व्यापाऱ्यांनी घेतलेली कालवडी आहे त्या. तर सध्या आता ही पंधरा हजार रुपये किंमत सांगतात. वय सध्या आता सहा ते सात महिन्याची कालवडी आहे त्या. तर हे जर तुम्ही सकाळी लवकर बाजारामध्ये आलात तर हे तुम्हाला कालवडी दहा हजारपर्यंत, दहा बारा हजारपर्यंत तुम्हाला भेटू शकतात. जर कोणाला कालवडी किंवा गाई खरेदी करायची असेल तर बाजारात तुम्ही सकाळी लवकर यायचं आहे. सकाळी सहाला जर तुम्ही बाजारामध्ये पोच पाहिजे तेव्हा तुम्हाला एक फायदेशीर व्यवहार होऊ शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.